तर बघा यावेळी किती भव्य मंडप आहे. इकडं चिकन मातीपासून बनवण्यात येणार आहे. तर खूप हा आहे स्लेटर रोडचा राजा. 16-16 फुटाचे 20-20 फुटाचे गणपती आहेत. तुम्ही खेतवाडीचा मोरी आहे, गणपती बाप्पाचा चेहरा आहे, त्यांची प्रतिकृती ते बनवलेली आहे बघा. बघा ते सुद्धा एक छान दादा चिकन मातीचे आहे, शेष नागावर आहे आणि गणपती बाप्पा आहे, कृष्णाचा अवतार आहे. नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला थंबनेल आणि डिस्क्रिप्शन पाहून कळलंच असेल की आज कोणत्या विषयावर व्लॉग असणार आहे. तर मी आज जाणार आहे लालबाग परळ येथे आणि तिकडे मुंबईतील सुप्रसिद्ध असे मूर्तिकार आहेत, त्यांचे 5 ते 6 वर्कशॉप आहेत. ते सगळे वर्कशॉप मी कव्हर करणार आहे आणि त्यापैकी आहे राजेंद्र झाड दादा, परत उदय खातू, विजय खातू, परत सतीश दादांचं आहे, परत कांबळी आर्ट्स म्हणजे जे लालबागचा राजा बनवतात ते मूर्तिकार आहेत. असे बरेचसे वर्कशॉप आहेत. तिकडे जाणार आणि तिकडे गणपती म्हणजे तयार झाले आहेत का किंवा तिकडचं अजून काय काम बाकी आहे त्या सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे तिकडे जाण्यासाठी. तुम्हाला पण विनंती करतो की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा आणि चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, गणपती बाप्पा. तर आता मी आलो आहे मुंबईतील फेमस वर्कशॉप Parel workshop येथे आणि तुम्ही पाहू शकता थोडंफार रिमझिम पाऊस पण आहे. आणि आता आपण परेल वर्कशॉपचा जो गेट आहे तिकडे पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया मुंबईतील जे मोठमोठे गणपतीचे मंडळ आहेत त्यांच्या कोणकोणत्या मूर्त्या इथे तयार होतात. तर बघा यावेळी किती भव्य मंडप आहे. इकडनं मुंबईतील जे मोठमोठे गणपती आहेत त्यांचं इकडनं बाहेर आगमन होत असतं. खूप छान असं इकडनं म्हणजे बोलतात ना डोळ्याचे पारणे फेडणारं दृश्य असतं इकडनं. आणि आपण इकडनं आतमध्ये जाऊया आणि बघूया मंडळाचे कोणकोणते गणपती आतमध्ये तयार होत आहेत. बघा इथे सुरुवातीला खूप छान अशी गणपती बाप्पाची आसनारूढ अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपण जरा जवळनं बघूया, कारण मूर्ती पूर्ण बनवून झालेली आहे पण खालचा भाग थोडासा म्हणजे धोतर त्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या, त्याच्यामुळे आपण खालचा व्हिडिओ बनवत नाही, आपण वरचा व्हिडिओ बनवायला घेऊया. खूप छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा त्याच्या लगत पण लागून गणपतीच्या मूर्ती आहेत. आपण खालचा भाग दाखवत नाहीत कारण गणपती अजून पूर्ण तयार झालेला आहे, धोतर बितर सगळं अजून बाकी आहे बनवायचं, कलर काम बाकी आहे, म्हणजे मूर्ती पूर्ण बनवून झालेली आहे. थोडं आपण जरा पुढे जाऊया आपण. बघा इथे पण छान असे गणपती बाप्पाचे मूर्ती, हां इकडं आपण तुम्हाला दाखवू शकतो. बघा इथे पण छान असा गणपती बाप्पा इथे बनत आहे आणि लंच टाईम झालेला आहे आणि सगळे जे वर्कर्स आहेत म्हणजे जे गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवतात घडवतात ते सगळे आता आराम करत आहेत. जेवणाची वेळ झालेली आहे. आणि इथे छान असं गणपती बाप्पाची मूर्ती आहे, जरा वरून दाखवतो तुम्हाला, सॉरी मी जरा खालून दाखवतो तुम्हाला.
बघा या साईडला पण खूप छान अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. आणि इकडच्या मूर्त्या मी तुम्हाला डायरेक्ट पूर्ण व्हिडिओ काय दाखवत आहे, कारण इथे गणपती बाप्पाला इथे धोतर नेसवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी पूर्ण गणपती बाप्पाची पूर्ण मी मूर्ती दाखवत आहे. खूप छान असं गणपती बाप्पा इकडे बघा विराजमान आहे, छान छान बाप्पा आहे आणि बाप्पाला छान असं धोतर नेसवलेलं आहे. म्हणजे गणपती बाप्पा पूर्ण तयार झालेला आहे. आता थोड्या दिवसात इकडे कलर काम सुरू होणार आहे. मागच्या साईडला तुम्ही प्रवाळ सुद्धा पाहू शकता, खूप छान असे प्रवाळ आहेत. आणि तुम्ही ज्या प्रकारे बोललं तसं हे बघा इथे मस्ती चालू आहे. जरा पुढे येऊया आपण. बघा छान इथे पण गणपती बाप्पाचे साचे आहेत. आणि ते बघा एक खूप मंगलदासचा राजा तुम्ही पाहू शकता, मंगलदासचा राजा आहे, त्यांच्या गणपतीचा प्रभावळ आहे छानपैकी. आणि त्या गणपती बाप्पाचे काय काय साचे आहेत ते ठेवलेले आहेत. इथे पण गणपती बाप्पा आहे छान. बघा किती छान छान प्रभावळ आलेले आहे. कोणत्या गणपती बाप्पाची ट्रॉली आहे, नेत्रा मार्केट बघा हे त्यांचा प्रभावळ आहे, खूप छान असं भव्य दिव्य अशी गणपती बाप्पाची मूर्ती असणार आहे. त्याच्या मागचा हा प्रभावळ आहे. तुमच्या दादा नाही ना? मग इथे पण छान अशी मोठीशी ट्रॉली, म्हणजे ह्याच्यापास ह्या ट्रॉली जवळपास 25-30 फुटाचा गणपती असू शकतो, कारण भरपूर मोठी ट्रॉली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा राजू शिंदे साहेब आर्ट्स, ते गणपती बाप्पा बघा. अरुण दत्ते सरांचा पण कारखाना, म्हणजे त्यांच्यासुद्धा इथं मूर्त्या ते घडवतात. अरुण दत्ते पण खूप फेमस असे मूर्तिकार आहेत. थोडं आपण पुढे जाऊया. बघा इथे पण छान अशी घोड्यावर आरूढ अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मी तुम्हाला वरचा भाग दाखवतो, कारण खाली भाग दाखवू शकत नाही, चुकीचं आहे ते. गणपती बाप्पा जेव्हा पूर्ण बनून होईल, जेव्हा त्यांना धोतर नेसून होईल, त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पाची पूर्ण मूर्ती दाखवायचा प्रयत्न करूया, कारण आता खालचा भाग आपण दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये. खूप छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा. आणि इथे पण घोड्यावर आरूढ अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, भव्य दिव्य, खूप छान असं सोंड आहे बघा गणपती बाप्पाची, जबरदस्त. त्याच्यानंतर पुढे पण गणपती बाप्पा उभे आहेत बघा, उभे गणपती बाप्पा आहेत. या साईड पण भव्य दिव्य गणपतीची मूर्ती आहे बघा, किती भरीव मूर्ती या साईड बनवलेली आहे. या साईडला सगळं साचे लावलेले आहेत. इथे सुद्धा गणपती बाप्पा बनत आहेत. आणि तिकडे पाहू शकतो तुम्ही खेतवाडीचा मोरी आहे, त्यांची सुद्धा तिथे ट्रॉली आलेली आहे. परत मुंबईचा एकटा राजा धारावी, त्यांची सुद्धा ते ट्रॉली आलेली आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. छान सगळं मुंबईतील जितकेही मोठमोठे गणेशोत्सव आहेत, त्यांचे मंडळ आहेत, त्यांच्या जवळपास सगळ्या ट्रॉली ते आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला दाखवलं होतं तर खेतवाडीचा मोरया आहे सातव्या गल्लीतला, हा मुंबईचा एकटा राजा आहे धारावीचा. याच्या अगोदर आपण नेत्रा मार्केटचा गणपती आहे त्यांची ट्रॉली पाहिली होती. हे डोंगरीचा राजा आहे त्यांची ट्रॉली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी सजवलेली ट्रॉली आहे. थोडं आपण जर पुढच्या साईडला जाऊया, कारण मागच्या साईडला गणपती बाप्पा बनत आहेत, त्या साईडला जाऊ शकत नाही कारण जास्त मूर्ती आहेत त्या साईडला. थोडं आपण पुढे येऊया. लंच टाईम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता भरपूर असे लॉगर्स इथे आलेले आहेत. छान या साईडला बघा, तुम्ही पाहू शकता साचे बघा, हे अगोदर तुम्हाला दाखवलं होतं बघा साचे. म्हणजे जवळपास अजून भरपूर मूर्त्यांचं काम चालू आहे, बाकी आहे. काय काय जागी अजून खाली आहे, त्या साईडला मूर्त्या येणार आहेत. इथे पण एक छान अशी मोठी गणपती रायाची मूर्ती आहे. इथे कागद लावलेला, पॅक केलेला आहे, मंडळाचं नाव गुपित ठेवलेलं आहे. थोडं आपण जर अजून पुढे जाऊया, मग छान छान लॉगर लोक इथे आलेले आहेत. हे सगळे साचे आहेत गणपती बाप्पाचे. थोडा पुढे येऊया. ह्या साईडला मग भव्य दिव्य अशा मूर्त्या तुम्हाला पाहायला दाखवतो. हे परेलचं मुंबईतील सर्वात फेमस वर्कशॉप आहे. इकडनं मुंबईचे मोठमोठे गणपती इकडनं निघत असतात. बघा खूप छान छान गणपती, जवळपास हे 15, 16, 16 फुटाचे, 20-20 फुटाचे गणपती आहेत. आपण थोडं पुढे जाऊया, आपण वरचा भाग दाखवायचा प्रयत्न करूया. बघा इथे सुद्धा खूप छान मूर्ती आहेत गणपती बाप्पाच्या. शक्यतो एका साच्यावाले गणपती आहेत, तुम्ही पाहू शकता. खालचा भाग आपण इकडे दाखवू शकत नाही, वरचा भागच दाखवा. जोपर्यंत धोतर आणि कलर काम होत नाही तोपर्यंत आपण खालचा भाग दाखवूया नको. छान असे गणपती बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला बघा, एकाच प्रकारची डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. या साईडला पण खूप छान असं गणपती बाप्पा आहे बघा. छान. आता वर्कर सगळे बसलेले आहेत, झोपलेले आहेत, शांत आराम करत आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा दमलेत आणि आता लंच टाईम झालेला आहे, त्याच्यामुळे सगळे वर्कर थोडा वेळ मोबाईल घेऊन थोडासा टाईमपास करत आहेत. हे बिचारे बाहेरून येत असतात, मुंबईच्या बाहेरून सुद्धा हे वर्कर येत असतात आणि इथे 2-2 महिने हे गणपती बाप्पाची म्हणजे आपण एक प्रकारे म्हणू शकतो ना देखभालच करत असतात, त्यांना घडवत असतात. हे अत्यावश्यक सूचना आहे, मी तुम्हाला दाखवायला विसरलो, वर लिहिलं तुम्हाला दाखवतो. बाप्पाचे अपूर्ण अवस्थेतील फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. व्हिडिओ करण्यासाठी परवानगी घेणे आवश्यक आहे. कृपया आपली दुचाकी चारचाकी वाहने कार्यशाळेच्या आत लावू नये. म्हणजे त्यांना सहकार्य करायचं अशी इथे सूचना दिलेली आहे. तर चला मंडळी, आता मी जो परेलचा वर्कशॉप आहे तिकडे आता बाहेर निघत आहे. म्हणजे मुंबईतील मोठमोठे जे गणपती आहेत त्यांच्या ट्रॉलीकडे आलेल्या तुम्हाला मी दाखवल्या. काही गणपतीच्या मूर्तीच्या ट्रॉल आता येणार आहेत आणि त्यांचं काम आता कलर काम सुरू होणार आहे. कारण काय काय मूर्ती आहेत ना त्या म्हणजे गणपती बाप्पाची आता ओपन आहेत, त्याच्यामुळे आपण जो खालचा भाग आहे तो दाखवू शकलो नाहीत. काही दिवसांनी परत येऊया आणि ज्या तयार झालेल्या मूर्ती आहेत त्यांचा आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करूया. आणि आता आपण जाऊया पुढे गणेश संकुल आहे, तिथे पण मुंबईतील मोठमोठे जे गणेशोत्सव आहेत त्यांच्या मूर्ती आहेत मंडळाच्या, त्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतील. तर बघूया आपण तिकडे म्हणजे व्हिडिओ काढायला मिळतो की नाही, परमिशन मिळते की नाही. तर चला आपण डायरेक्ट भेटूया गणेश संकुल येथे. तर मंडळी मी माझी बाईक पार्क केलेली आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे अविघ्न पार्क आणि त्याच्यासमोरच आहे गणेश संकुल. आपण आतमध्ये जाऊया आणि इथे सुद्धा मुंबईतील मोठमोठे गणेशोत्सव असतात, जे मंडळ असतात त्यांच्या मोठमोठ्या गणेशरूपी मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करायला परमिशन मिळते का त्या अगोदर पाहूया. तुम्ही पाहू शकता बघा, हे अविघ्न पार्क आहे आणि हा समोरचा रस्ता आहे तो भारत माताला जातो बाहेर. आणि या अविना पार्कच्या समोर तुम्ही पाहू शकता खूप मोठं इथं गणेश संकुल आहे. इथे सुद्धा खूप छान छान गणेशाच्या सुबक सुंदर आकर्षक मूर्त्या पाहायला मिळतात. घरगुती जे ज्या गणपती असतात ते सुद्धा इथे मिळतात आणि मोठमोठ्या गणपती त्यांचं काम कुठपर्यंत आलेलं ते आपण पाहूया. चला आतमध्ये जाऊया आपण. बघा इथे बघा खूप छान असं सार्थक आर्ट आहे आणि एकदम बोलतात ना प्रसिद्ध मूर्तिकार आहेत. बघा वेळेकर ब्रदर्स हे पण खूप प्रसिद्ध मूर्तिकार आहेत. वेळेकर ब्रदर्स यांच्याकडे पण छान छान गणपतीच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतात. बघा इथे सुद्धा वेळे ब्रदर्स आहे आणि या साईडला ते बोलतात ना गणपतीचं काम चालू आहे. आणि बघा साई गणेश चित्रशाळा आहे. बघा इथे सुद्धा पोटे ब्रदर्स आहे. इकडे अजून खाली आहे, म्हणजे सगळं रॅकेट बनवून ठेवलेले आहेत. आता थोड्या दिवसांनी गणपती येतील. इथे सुद्धा बघा वेळे ब्रदर्स, वेळे ब्रदर्सचे भरपूर गाले तुम्हाला पाहायला मिळते. आपण स्टार्टिंगपासून तेव्हापासून गणपती बाप्पाचे गाळे आहेत. थोडा पुढे येऊया आपण. इकडे पण गणपतीची मूर्ती तुम्ही पाहू शकता. खूप छान असं गणपती बाप्पाचा चेहरा आहे, म्हणजे साच्यामधून ते काढलेलं आहे आणि ते सुकत आहे. लंच टाईम असल्यामुळे लोक इथे सुद्धा मस्तपैकी वावरत आहेत, थोडा आराम करत आहेत. इथे सुद्धा गणपतीची खूप मोठी मूर्ती तुम्ही पाहू शकता. आपण वरचा भाग घेऊया, खालचा भाग घेऊया नको, कारण गणपतीची पूर्ण मूर्ती दाखवणं आता मी तर समजत नाही गरजेचं आहे. जेव्हा पूर्ण गणपती बाप्पाची मूर्ती होईल तेव्हा आपण घेऊया. कुठला मंडळ आहे त्याच्यात लिहिलं असेल, अग्नी मोहिते गणेश कला केंद्र यांची सुंदर सुबक मूर्ती ते पाहायला मिळत आहे. ते घडवत आहेत मूर्ती. तर या मंडळाने खूप छान असं आहे ते त्यांचा देखावा असणार आहे. प्रभू नरसिंहराव आहे, प्रभू श्रीराम आहेत आणि चिकनमातीपासून बनवण्यात येणार आहे. तर खूप छान असं इकडे गणपती बाप्पाचं तुम्हाला इथे दर्शन मिळणार आहे ह्या मंडळाचं. ह्या मंडळाचं नाव अजून ते दिलेलं नाही. ट्रॉली तिथे पॅक केलेलं नाव त्यांचं, त्याच्यामुळे कन्फर्म होत नाही कुठल्या मंडळाचे. तर चला आपण जरा पुढे जाऊया. ह्या साईडला गणपतीच्या मूर्ती अजून घेतल्या नाहीत बनवायला, तर थोडं आपण पुढे जाऊया. आणि त्या साईडला मोठमोठे गणपती असतात ज्या राईट साईडला आहे, तर तिकडे जाऊन बघूया आपण. इकडे पण बघा तुम्ही पाहू शकता, हे वेळेकर ब्रदर्स आहे, यांच्याकडे तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. बघा छान ना. गोड गणपती जो आहे आपला ह्याचा गिरगावचा चंदनवाडी, त्या गणपतीची प्रतिकृती इथे बनवलेली आहे. या साईडला बघा खूप छान छान अशा गणपतीच्या मूर्त्या आलेल्या आहेत. आणि इकडे पण सुद्धा तुम्ही पाहू शकता जे 25-30 फुटाचे गणपती येतात मुंबईचे, त्यांची प्रतिकृती इथे बनवलेली आहे बघा छान. आणि आतमध्ये गणपती बाप्पाचं कलरकाम चालू आहे, कार्यशाळा सुरू आहे, सगळे मुलं त्याच्यात लागलेले आहेत कार्यशाळेमध्ये. इथे पण खूप छान अशी गणपती रायाची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. शेष नागावर आहे आणि गणपती बाप्पा आहे, कृष्णाचा अवतार आहे. छान. थोडं पुढे जाऊया. या साईडमध्ये चिकन मातीच्या सर्व गणपती बाप्पांचं इथे कलरकाम सुरू आहे. बघा तुम्हाला दाखवतो. हे जे नरेश आर्ट्स आहेत ना, त्यांच्या ज्या हाताने ज्या मूर्त्या घडतात त्यांच्या सर्वांचे फोटो तुम्हाला ते पाहायला मिळतील. आणि तिथे त्यांचं नाव मिस्त्री ते दिलेलं आहे पूर्ण. तुम्ही पाहू शकता किती छान छान गणपती बाप्पांच्या मूर्त्या त्यांनी घडवल्या त्यांच्या हातून. हे सर्व त्यांचे फोटो आहेत. आणि तुम्ही पाहू शकता सर्व गणपती बाप्पां ज्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत त्यांचे सर्व हात पाय, पर गणपती बाप्पाचं मुकुट, त्याचा सर्व साचा आलेला आहे.
आणि ह्या वर्कशॉपचं नाव आहे राजन खातू. तर राजन खातूंचं हे वर्कशॉप आहे. गणपती बाप्पाला अजून 50 दिवस बाकी आहेत जवळपास. आणि इकडे आता जय तयारी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता सगळे विविध प्रकारचे इकडे त्यांनी कलर काम करण्यासाठी बुट्टी हे सगळं जे लागणारे वस्तू आहेत गणपती बाप्पासाठी ते सगळे इकडे घेतलेले आहे. आणि राजन खातू साहेबांचं तिकडे तुम्ही पाहू शकता विश्रामगृह आहे तिकडे लिहिलेलं आहे बघा. आणि इथे सुद्धा छान असं गणपती बाप्पांच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. सगळे वर्कर दमलेले आहेत, इथे सुद्धा सगळे आराम करत आहेत. खाना हो गया? हां, आराम कर रहे हैं ना. बघा तुम्ही पाहू शकता सगळे लोक आता जेवणाचा टाईम झाला, लंच टाईम झाल्यामुळे सगळे लोक मस्तपैकी आराम करत आहेत. छान छान तुम्हाला दाखवतो पटापट बघा. हा गणपती बाप्पा खूप छान बनतात इकडे. तिथे ट्रॉली लावण्यात आलेली आहे. आणि हा आहे स्लेटर रोडचा राजा, एका पायावर उभा असतो. गेल्या वर्षी मी ह्या गणपती बाप्पाच्या आगमनाला होतो, त्यांची ट्रॉली आलेली आहे. अजून ट्रॉली आत्ताशी आलेली आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर गणपती बाप्पा यांच्या मूर्त्या तयार करायला घेण्यात येणार आहेत. तर चला आपण जरा पुढे जाऊया. मग खेतवाडी नवी गल्ली यांचं ट्रॉली पूजन झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता त्यांची किती भव्यदिव्य अशी ट्रॉली आहे. थोडं आपण आतमध्ये जाऊयात, पाहूया. या साईडला ना खेतवाडीचे मोठमोठे गणपती, नववी गल्ली, आठवी गल्ली, खेतवाडीचा महाराजा असे सगळे मोठमोठे गणपती आतमध्ये बनतात. आतमध्ये बघूया व्हिडिओ बनवायला परमिशन मिळते का. मंडळी, मी आता गणेश संकुल येथे आलो होतो आणि आतमध्ये भरपूर प्रकारचे मिक्स वर्कशॉप आहेत. राजन खातू असतील, परत अनिकेत रेवाळे असे भरपूर प्रसिद्ध मूर्तिकार आहेत. पण काही यूट्यूबर लोकांनी इथं गडबड केल्यामुळे पूर्ण व्हिडिओ दाखवले गणपती बाप्पाचे, त्याच्यामुळे ते त्यांना राग आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की आत्ता जे सगळे यूट्यूबर येतील त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही आहे, परवानगी नाही आहे. तर सॉरी तुम्हाला हे जे गणेश संकुल इकडचं तुम्हाला मी जास्त म्हणजे कोणकोणत्या गणपतीच्या मूर्त्या तयार होत्या ते दाखवण्यात अपयशी ठरलेलं आहे, त्यासाठी क्षमा असावी. तर आता आपण इकडं दुसऱ्या जे वर्कशॉप आहे तिकडे जाणार आहोत आणि तिकडे गणेश रूपी मूर्ती पाहणार आहोत. तर चला आपण पुढच्या वर्कशॉपमध्ये जाऊया. आता आपण आलो आहोत सुप्रसिद्ध मूर्तिकार उदय खातू यांच्या कारखान्यामध्ये आणि इथे सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत, त्यांचं काम सुरू आहे. तर इकडे सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. जर आपल्याला परमिशन मिळेल तर आपण व्हिडिओ बनवूया. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि आपला पुढचा व्लॉग सुरू करूया. छान खूप मोठं प्रभावळ आहे, तुम्ही पाहू शकता. शेषनाग आहे आणि छान प्रभावळ आहे आणि ते तुम्ही पाहू शकता काम चालू आहे. कोणतं तरी टेबल आहे, त्याचं काम चालू आहे. खूप जोरात जय तयारी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता इथे गणपती बाप्पांच्या सर्व मूर्त्या लाईनीमध्ये आहेत. तर आपण इथे सुद्धा तेच करूया. आपण जास्त खालच्या भागचा व्हिडिओ दाखवायला नको, वरच्या भाग जो काम चालू आहे तो बघूया, कारण गणपती बाप्पांचे मूर्ती पूर्ण ओपन आहे. जोपर्यंत धोतर आणि कलर काम होत नाही तोपर्यंत आपण खालचा व्हिडिओ दाखवायला नको. वरचा जो भाग आहे, पोटाच्या वरचा भाग तेवढाच दाखवूया. खूप छान इथे बघा गणेश मूर्ती घडत आहे, अर्धा काम बाकी आहे. थोड्या दिवसांनी इथे कलर काम सुरू होणार आहे. या साईडला पण गणपती म्हणजे एकच साच्यावाले किती गणपती बाप्पा. आपण खालचा व्हिडिओ दाखवायचाच नाही, फक्त वरचा अर्धा जो गणपती बाप्पाचं जे वरचं शरीर आहे तेवढंच दाखवायचं आहे. बघा छान गणपती बाप्पा बघा इथे लालबागचा राजा आहे, तसं गणपती बाप्पांचं इथे रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. हां, इथे बघा ह्या गणपती बाप्पाला धोतर असल्यामुळे आपण पूर्ण गणपती बाप्पा दाखवू शकतो.
काही काही लोक असतात ते डायरेक्ट पूर्ण गणपती दाखवत असतात, ते चुकीचं आहे, दाखवू नका. जोपर्यंत गणपती बाप्पा पूर्ण बनवून तयार होत नाही, त्याचं कलर काम होत नाही, तोपर्यंत पूर्ण गणपती बाप्पा दाखवू नका. बघा ते सुद्धा एक छान दादा चिकन मातीची आहे बघा, खूप छान अशी चिकन मातीची गणपतीची गणरायाची मूर्ती, विठुरायांचं इथे तुम्हाला रूप दिसत आहे बघा. छान काम चालू आहे. पुढच्या साईडला पण काही गणपती आहे बघा, इथे पण तुम्ही पाहू शकता काली माता आहे, त्यांची इथे विराट रूपी इथे मूर्ती इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. बाकी साईडला पण काय काय गणपती बाप्पा आहेत त्यांचंसुद्धा अर्धं काम चालू आहे. थोड्या दिवसात सगळ्या गणपतीच्या मूर्त्या आहे बनवून तयार होतील. हे सुद्धा उदय खातू यांचं वर्कशॉप आहे, खूप फेमस वर्कशॉप आहे आणि सुप्रसिद्ध मूर्तिकार आहेत उदय खातूजी. तर चला आपण आता बाहेर जाऊया. ह्या साईडला बघा प्रभाव आहे बघा, तुम्ही पाहू शकता. सिंहासनाच्या मागे जे सिंहासन असतात, हे जे सिंह असतात ते इथे ठेवलेले आहेत, प्रभावळ आहेत. छान. बाहेर जाऊया आपण जरा पाहूया. अच्छा लगा बघा, या साईडला पण एक कारखाना असतो, पण ह्यावेळी बांधला नाही अजून. आणि इकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता, ह्या साईडला पण गणपती बाप्पाचे जे साचे असतात ते सगळे ठेवण्यात आलेले आहे. हे बघा, इथे उंदीर मामा आहे, जे प्रभावळ असतात ते मागच्या साईडला तेच आहे. तुम्हाला जरा जवळ दाखवतो. हे बघा, छान असे उंदीर मामा आहेत. या साईडला साचे आहेत, गणपती बाप्पाचे जे चेहरा असतो त्याचे साचे आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. छान. म्हणजे इकडे सुद्धा अर्धं काम चालू आहे अजून गणपती, म्हणजे इथे सुद्धा अजून अर्धं कामच सुरू आहे. गणपती बाप्पा अर्धेच बनवून झालेले आहेत. थोडासा कलर काम हा पुढच्या आठवड्यानंतर चालू होईल. तर त्यांचं अजून जिथे जिथे प्लॅस्टर करायचं असतं, म्हणजे मातीने भरायचं असतं ज्या जागा, त्या सगळ्या भरत आहेत. छान वाटतं गणपती बाप्पा म्हणजे 2 महिनेच राहिले आहेत आणि सगळे लोक जुटलेले आहेत गणपती बाप्पाला घडवण्यासाठी. तर चला आता आपण इकडनं पुढच्या गणपती बाप्पाचं जो वर्कशॉप आहे तिकडे जाऊया. बहुतेक आपण बकरी अड्ड्याला जाऊया. बकरी अड्ड्याला पण खूप छान अशा उंच उंच गणेश रूपी मूर्ती तिकडे पाहायला मिळतील. तर चला आपण डायरेक्ट बकरी अड्ड्यात जाऊया. तर मंडळी आपण आता जाणार होतो बकरी अड्ड्याला, पण त्याच्या अगोदर आपल्याला ना इथे सुप्रसिद्ध मूर्तिकार आहेत रत्नाकर कांबळी, त्यांचंसुद्धा वर्कशॉप आहे, आपण पाहू शकता. अरे तर इकडे बघा, तुम्ही पाहू शकता इथे रत्नाकर कांबळे यांचा वर्कशॉप असायचा, पण आता इकडे बनवला नाही आहे. मला माहिती नाही की यावर्षी काय नाही लावलं असणार त्यांनी, पण इथे खूप छान छान अशा सुंदर सुबक मूर्ती इथे पाहायला मिळतात. तर आता आपण ह्याच लाईनीमध्ये तुम्ही पाहू शकता चिंतामणीच्या समोर एक हे मंडप आहे जिथे मुंबईचा चिंतामणी बसतो. तर तिकडे जाऊन बघूया तिकडे काय काम चालू आहे. तर मंडळ तुम्ही पाहू शकता ते चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ आहे. मुंबईचा चिंतामणी इथे बसतो. मंडप तसंच आहे जो रेग्युलर असतो तसा, म्हणजे बोलतात ना मंडळ हा इथे मंडप इथे फिक्सच आहे, पण इथे अजून मंडपाचे काही काम अजून इथे झालेलं नाही आहे आणि इकडे अजून कशा प्रकारचं इथे तयारीसुद्धा झालेली नाही आहे. मंडप फिक्स असल्यामुळे इकडे आणि गणपती दुसरीकडे आगमन होत असतो, जागेवर बनत नाही, त्याच्यामुळे डेकोरेशन थोडं लेटच बनवतात. आणि तुम्ही पाहू शकता अजून कसलंच काम झालेलं नाही, फक्त मंडपाचं आहे. तर थोड्या दिवसांनी येऊन बघूया ते कोणतं काम चालू होणार आहे आणि ते कोणत्या प्रकारचं डेकोरेशन असणार आहे. म्हणजे आपण आता बकरी अड्ड्याला पोहोचणार होतो, पण त्याच्या अगोदर एक कारखाना आपल्याला लागलेला आहे. Rajan jhad सुप्रसिद्ध मूर्तिकार आहेत आणि त्यांच्यासुद्धा खूप छान छान अशा आकर्षक मूर्ती असतात.
सूपवाले कान असतात गणपतीचे. तर मी तुम्हाला जास्त वेळ नाही घेत, आपण आता जाऊया आणि या कारखान्याला आपण भेट देऊया आणि तिकडच्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहूया. चला, पाऊस पण येते जोरात. मग हे आहे शिवशक्ती पार्क आणि ते राजन झाड आहे, त्यांचा कारखाना आहे आणि आतमध्ये खूप छान छान असे गणेशाच्या मूर्त्या आपण जाऊन पाहूया. तर बघा मंडळी, हे राजन झाड यांचा वर्कशॉप आहे आणि तुम्ही पाहू शकता अजून मंडपाचं अर्धवटच काम झालेलं आहे, अजून पूर्ण मंडप बांधलेलं नाही. तिकडे तुम्ही पाहू शकता बांबू बिंबू सगळे लावलेले आहेत, मोठमोठे बाकडे आहेत ज्याच्यावर गणपती बाप्पा विराजमान होतात आणि काय काय मंडळ असतात ते डायरेक्ट गणपती बाप्पा आणि याच्या सकट उचलून ट्रकमध्ये ठेवतात. मग इथे काय काय असे साचे आहेत, त्याचं काम चालू आहे, भरीव काम चालू आहे. आणि राजन झाड जे तिकडे उभे आहेत, ब्लू शर्टवर तुम्हाला दाखवतो, राजन झाड जे तिथे उभे आहेत आणि त्यांचे जे वर्कर आहेत, साथीदार सगळे आहेत. तर म्हणजे दाखवण्यासारखं काही नाही, कारण का अजून इकडे काहीच काम नाही चालू आहे. बघा तुम्ही पाहू शकता, म्हणजे आता जस्ट सुरुवात आहे, छोट्या छोट्या मूर्त्या गणपती बाप्पाच्या आलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्या साईडला मी तुम्हाला अगोदर सांगितलं बांबू आता लावायचं काम चालू आहे. म्हणजे आता तुम्ही लवकर येऊ नका, माझ्या मते तुम्ही 2 आठवड्यात 3 आठवड्यानंतर या, तेव्हा तुम्हाला इकडे गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतील. तर चला मंडळी, आता इकडनं बकरी अड्डा जवळ आहे, आपण बकरी अड्ड्याला जाऊया आणि तिकडे कोणकोणत्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या तयार होत आहेत ते आपण पाहूया आणि तिकडचं काम कुठपर्यंत आहे ते पाहूया. तर आता हे होतं राजन झाडजीचा वर्कशॉप आणि आता तुम्ही पाहिला तर तिकडे अर्धच काम झालेलं आहे, बाकीचं काम सुरू आहे, मंडप अजून बांधलेला नाही आहे. तर चला पुढचा गणपती बाप्पाच्या मंडपाकडे जाऊया आपण, म्हणजे कारखान्याकडे जाऊया. बघा तुम्ही पाहू शकता मंडळी, हे आहे सतीश दादा यांचं वर्कशॉप. दादा, सतीश दादा का वर्कशॉप आहे ना? सतीश दादा यांचं वर्कशॉप आहे आणि तुम्हाला माहीत आहे हे सुद्धा खूप फेमस वर्कशॉप आहे मुंबईतील. इकडे तुम्ही चार बंगल्याचा लंबोदर असू दे, परत अँटाफिलचा युवराज, कुलाब्याचा लाडका, कुंभारवाड्याचा सुखकर्ता, त्या सगळ्या गणेश मूर्ती इकडे तुम्हाला पाहायला मिळतील. खूप छान छान मोठमोठ्या गणेश मूर्ती इथे असतात आणि इथे सुद्धा इनकम्प्लीट म्हणजे अर्धच काम चालू आहे आणि मंडप अजून बनवायला घेतलेला नाही आहेत, अर्धाच मंडप झालेला आहे. माझ्या पुढच्या 2-3 आठवड्यानंतर इकडे गणेश मूर्तींचं काम सुरू करायला घेतील. आता तुम्ही पाहू शकता साच्यामध्ये सगळं ते बोलतात ना त्यांचं मटेरियल घेण्यासाठी चालू आहे, म्हणजे हात बनवत आहेत, परत धड, गणपतीचं चेहरा, हे सगळं ते साच्यामध्ये घेत आहेत. तुम्ही पाहू शकता भरपूर लोक वर्कर आहेत आणि तिकडे सुद्धा एक छोटं गणपती बाप्पाचं काम चालू आहे. आतमध्ये जाऊ शकत नाही आपण कारण डिस्टर्ब करायला नको, एकटेच आहेत ते. तर चला मंडळी, बघा तुम्ही पाहू शकता हे सतीश दादांचं वर्कशॉप आहे आणि इकडे मुंबईचे खूप छान छान गणपती इथे बनत असतात, मोठमोठे मूर्ती असतात, 18-18 20-20 फुटाच्या मूर्ती असतात. तर आपण पुढच्या 2-3 आठवड्यानंतर पुन्हा एकदा येऊया आणि इकडे गणपती बाप्पाचे खरंच खूप छान छान अशा मूर्ती असतात, त्यांचा आपण व्हिडिओ बनवूया. तर चला आता मग पुढच्या वर्कशॉपकडे जाऊया. तर आत्ता चाललेल्या माहितीनुसार हे जे विजय खातू यांचं वर्कशॉप आहे तिकडे यावर्षी म्हणजे जो मुंबईचा चिंतामणी असतो चिंचपोकळीचा, तो यावर्षी इकडे निघणार नाही, त्याचं आगमन होणार नाही आहे. त्याचं आगमन होणार आहे परेल वर्कशॉप इकडनं. तर थोडंसं वाईट वाटतं, पण कसं असतं, गेल्या वर्षी इकडे जरा खूप त्रास झाला होता ट्रॅफिकमुळे आणि इकडनं गणपती तिकडे नेईपर्यंत जवळपास पूर्ण दिवस जात असतो आणि ट्रॅफिक खूप जाम होत असतं. त्याच्यामुळे यावेळी परेल वर्कशॉपवरनं गणपती आणणार आहे असं म्हणजे इकडनं अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा किती मोठं वर्कशॉप बांधतात ते बघा. आणि याच्या बाजूला अजून वर्कशॉप आहे, ते माहिती नाही मला कोणाचं आहे ते, पण तुम्ही जरा कमेंट करून मला सांगू शकता की हे वर्कशॉप कोणाचं आहे म्हणून. इथे मग खूप छान असं मोठं असं मंडप बांधलेलं आहे. म्हणजे आपण जवळपास आजच्या व्हिडिओमध्ये 6 ते 7 वर्कशॉप पाहिले. त्याच्यामध्ये परेलचा वर्कशॉप असू दे, गणसंकुल असू दे, राजन झाड, रत्नाकर कांबळी, परत आता खातू, विजय खातू, उदय खातू यांचे सर्वांचे वर्कशॉप पाहिले. जवळपास म्हणजे अर्धच काम झालेलं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचा असेल, व्लॉग बनवायचा असेल तर माझ्या मते 1-2 आठवड्यानंतर या तुम्ही, तुम्हाला म्हणजे काम झालेलं असणार आणि गणपती बाप्पा तयार करायला घेतलेले असणार. आता अर्धवट काम आहे, तर तुम्ही आता वेळ घालू नका. 2-3 आठवड्यानंतर तुम्ही या. आणि आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास होता, कारण का सर्वांची जयतयारी होत असते गणपती बाप्पाच्या निमित्ताने, घरगुती गणपती असतात, पण लोकांना म्हणजे कसं होतं, आपल्या घराच्या गणपतीमध्ये एवढा बिझी असतो की त्यांना हे बाहेरचे जे गणपती असतात, कारखाने असतात, तिकडे काय काम चालू आहे काय नाही काम चालू आहे त्यांना कळत नसतं. आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. खूप छान वाटतं आम्हाला पण व्लॉग बनवायला छान वाटतं, कारण का मी ह्याच्या अगोदर कधी असे व्लॉग बनवले नव्हते, पण गेल्या वर्षीपासून मला असं वाटलं की मी यावर्षीपासून हे असे व्हिडिओ बनवावं, म्हणजे आगमनाच्या अगोदर जे व्हिडिओ असतात ते बनवावे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की कळवा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.